मित्रांनो, पुढचं पाऊल ठरलं तर मग यांसारख्या अनेक मालिकेंमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री jui Gadkari ही नुकताच तिच्या एका मुलाखतीमध्ये चर्चेचा विषय बनलेली आहे. कारण अभिनेत्री jui Gadkari हिला तडकाफडकी मालिकेतून काढून टाकण्यात आलेलं याबद्दल तिने सांगितलेलं. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच एका मुलाखतीमध्ये जुई हिने तिच्या स्ट्रगलिंग काळाबद्दलचा एक किस्सा सांगितलेला आहे. यामध्ये जुई ही म्हणाली की मला शूटिंगला आरे कॉलनीला जायला लागायचं, त्यासाठी मी सकाळची चारची लोकल पकडून निघायचे. पण एके दिवशी पाऊस खूपच असल्यामुळे सर्वकडे लाईट गेलेली, त्यामुळे माझ्या फोनची बॅटरी ही खूपच लो झालेली, म्हणूनच मला सकाळचा कॉल टाइम हा कळाला नाही. त्यानंतर तीनच्या सुमारे लाईट आली, तेव्हा मला समजलं की माझा सकाळी साडेसहाचा कॉल टाइम आहे. तेव्हा मी चारची लोकल पकडून शूटिंगला निघाले. तेव्हा वेळेत मी शूटिंगला पोहोचले, परंतु माझा सीनच लागला नाही. पहिला ब्रेक झाला, दुसरा ब्रेक झाला, संध्याकाळचा नाश्ता झाला, तरी सुद्धा माझा सीन लागत नव्हता. रात्री अकरा वाजले तरी सुद्धा माझा सीन लावला नाही. त्यानंतर मी ईपीला प्रश्न विचारले की माझा सीन अजून का नाही लागला. त्यानंतर त्यांनी मला खूपच सुनावलं, what the hell, तू स्वतःला काय समजते, नितीन देसाईंकडे काम करतेस म्हणून तू स्वतःला मोठी अभिनेत्री समजायला लागली का? तुझ्यासारख्या मुलींनी जॉब करायला हवं, अक्कल आहे का कोणत्या फील्डमध्ये काम करतेस, असं ईपी हे जुईला म्हणाले. त्यानंतर ईपीनी मालिकेच्या लेखकाला बोलून जुईची भूमिका सुद्धा काढून टाकलेली, असं सुद्धा जुई हिने मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर जुईला त्याच ठिकाणी पुढचं पाऊल मालिकेची ऑफर सुद्धा आलेली, असं जुई हिने तिच्या स्ट्रगलिंग काळाबद्दलचा किस्सा मुलाखतीमध्ये सांगितलेला आहे. एकंदरीतच jui Gadkari हिला तडकाफडकी मालिकेतून काढून टाकण्यात आलेलं. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री jui Gadkari आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.